तर IPL 2025मधील एक रोमांचक सामना हा काल 24 मार्चला विशाखापट्टणम येथील ACA VDCA या स्टेडियमवर रंगला. लखनौ सुपर जायंट्स आणि दिल्ली कॅपिटल यांच्यात झालेल्या या थरारक लढतीत दिल्ली कॅपिटल्सने शेवटच्या ओव्हरपर्यंत चुरस कायम ठेवत एक विकेट राखून हा विजय मिळवलेला आहे. खरं तर लखनौने प्रथम फलंदाजी करताना 20 ओव्हरमध्ये 209 धावा 8 विकेट गमावत हे केल्या होत्या. तर दिल्लीने 20 ओव्हरमध्ये 9 विकेट गमावत 211 धावा करत हा सामना जिंकलेला आहे. तर या थरारक सामन्यात पाहिलं तर दिल्लीचा युवा खेळाडू आशुतोष शर्मा हा विजयामागील खरा नायक ठरला. हा मग अशात हा आशुतोष शर्मा नेमका हाय कोण याबद्दल सविस्तर माहिती आपण पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर खरं तर सर्वात आधी आपण कालचा सामना पाहिला तर दिल्लीने टॉस जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. तर लखनौ सुपर जायंट्स या संघाने प्रथम फलंदाजी करताना निकोलस पुरन याने 75 आणि मिचेल मार्श याने 72 धावा करत संघाला 209 धावांपर्यंत सहज पोहोचवलं. तर दिल्लीच्या गोलंदाजांपैकी मिचेल स्टार्कने इथे 3 विकेट घेत लखनौला मोठी धावसंख्या उभारण्यापासून रोखलं सुद्धा. तर कुलदीप यादवने सुद्धा या 2 महत्त्वाच्या विकेट घेतल्या. पण या प्रत्युत्तरात पाहिलं तर दिल्लीची सुरुवात ही चांगली झाली नाही. अवघ्या 65 धावांवरच दिल्लीने आपले 5ही विकेट हे गमावले होते. दरम्यान शेवटच्या 5 ओव्हरमध्ये 60 धावांची गरज असताना सामना लखनौच्या बाजूने हा झुकताना दिसत होता. पण याचवेळी आशुतोष शर्माने मैदानावर पाऊल ठेवलं आणि खेळाचं पूर्ण चित्रच बदललं. त्याने 31 चेंडूंमध्ये 66 धावांची नाबाद खेळी करत दिल्लीला विजय मिळवून दिला. खरं तर शेवटचा फलंदाज शिल्लक असताना सुद्धा आशुतोषने अतिशय जिगरबाज फटकेबाजी करत दिल्लीला एक हाती विजय हा मिळवून दिला आणि लखनौच्या तोंडचा घास हिरावून घेतला. तर मग अशात हा आशुतोष शर्मा नेमका आहे कोण आता आपण हे पाहिलं तर आशुतोष शर्मा हा भारतीय क्रिकेटमधील एक उदयोन्मुख खेळाडू आहे, जो आपल्या आक्रमक फलंदाजी आणि दबावाखाली खेळण्याच्या त्याच्या क्षमतेसाठी ओळखला जातो. त्याचा जन्म 15 सप्टेंबर 1998 रोजी मध्य प्रदेशातील रतलाम येथे झाला. तर डावखुरा फलंदाज असलेला आशुतोष शर्मा हा मिडल आणि लोअर ऑर्डरमध्ये फिनिशरची भूमिका ही प्रभावीपणे निभावतो. त्याने देशांतर्गत क्रिकेटमध्ये मध्य प्रदेश आणि रेल्वेसाठी खेळताना आपली प्रतिभा ही सिद्ध केली होती. तर आशुतोषला खरी ओळख मिळाली ती 2023च्या सय्यद मुश्ताक अली ट्रॉफीमध्ये. तर या स्पर्धेत त्याने अरुणाचल प्रदेश विरुद्ध अवघ्या 11 चेंडूंमध्ये अर्धशतक ठोकून युवराज सिंगचा 16 वर्षांचा रेकॉर्ड हा मोडला होता. तर IPLमध्ये त्याने पंजाब किंग्ज या संघाकडून पदार्पण केलं आणि आता दिल्ली कॅपिटल्स संघासाठी तो खेळताना आपली क्षमता ही दाखवताना दिसला. आशुतोषने आपल्या मेहनतीने क्रिकेटमध्ये नाव हे कमावलेलं पाहायला मिळते. तर कालच्या सामन्यात पाहिलं तर आशुतोष शर्माने 31 चेंडूंमध्ये 66 धावांची नाबाद खेळी केली, ज्यामध्ये 5 चौकार आणि 5 षटकारांचा समावेश होता.
तर त्याचा स्ट्राईक रेटसुद्धा तब्बल 212चा होता. जेव्हा दिल्ली 16 ओव्हरनंतरून 168 आणि 7 विकेट अशी बिकट अवस्थेत होती, तेव्हा आशुतोषने आक्रमक फलंदाजी करत लखनौच्या गोलंदाजांवर दबाव आणला. त्याने रवी बिश्नोई आणि प्रिन्स यादव यांच्या गोलंदाजीवर जोरदार हल्ला चढवत संपूर्ण सामन्याचा नूरच बदलून टाकला. तर शेवटच्या ओव्हरमधील तिसऱ्या चेंडूवर आशुतोषने थेट सिक्स मारत दिल्लीला हा रोमांचक थरारक विजय मिळवून दिला. तर आशुतोष शर्माची ही खेळी सामन्याचा टर्निंग पॉईंट ठरली. त्याने दाखवलेले संयम आणि आक्रमकता यामुळे दिल्लीने हा अतिरेकी सामना हा जिंकला. तर लखनौच्या गोलंदाजांना शेवटच्या ओव्हरमध्ये त्यांच्यावर नियंत्रण हे ठेवता आलं नाही आणि हेच त्यांच्या पराभवामागील कारण ठरलं. तर दिल्ली कॅपिटलने या विजयासह IPL 2025मध्ये आपल्या विजयाने सुरुवात केली. तर अक्षर पटेलच्या नेतृत्वाखाली या संघाने संतुलित खेळ दाखवला. तर आशुतोष याने आपल्या प्रतिभेची चुणूक दाखवत सर्वांचं लक्ष पुन्हा एकदा वेधून घेतले. आशुतोष शर्मा हा दिल्लीसाठी आता एक महत्त्वाचा खेळाडू हा ठरू शकतो या सामन्याने सिद्ध करून दिले. त्यामुळे पुढील सामन्यांमध्ये त्याच्याकडून अशाच थरारक खेळींची अपेक्षा क्रिकेटप्रेमी नक्कीच करतील. दरम्यान या खेळाडूबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आत्ता चॅनेलला सबस्क्राईब करा.